नमस्कार, तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्र शासन जनकल्याणासाठी विविध प्रकारच्या योजना राबवत असते. तर मित्रांनो, आज आपण या विविध प्रकारच्या योजनांमधील एका योजनेची विषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्या योजनेविषयी माहिती. तर महाराष्ट्र शासन हे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवत असते. त्यापैकी एक आहे विशेष अर्थसहाय्य योजना. या विशेष अर्थसहाय्य योजनेअंतर्गत वेगवेगळ्या योजनांचा विचार केलेला आहे व वेगवेगळ्या योजना या चालवल्या जात आहेत. त्यापैकी प्रथम एक ती आहे संजय गांधी निराधार योजना. जसे की तुम्ही बघत आहात, संजय गांधी निराधार योजनेचा उद्देश आहे समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करणे. तर समाजातील विविध प्रकारच्या दुर्बल घटकांना या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य केले जाते. कोण आहे त्याचे लाभार्थी? तर याचे लाभार्थी आहेत विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्त्या, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, 35 वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आवश्यक कागदपत्रे काय आहेत? आवश्यक कागदपत्रे. आवश्यक कागदपत्रे आहेत विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान 18 ते 65 वर्ष, 18 पेक्षा कमी वय जर असेल तर पालकांमार्फत लाभ मिळतो. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विधवा अर्जदाराकरिता पतीच्या मृत्यूचा दाखला असणे आवश्यक आहे. दिव्यांगाकरिता जिल्हा शल्य चिकित्सकांचा दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक, किमान 40% दिव्यांगत्व, अनाथ असल्याचा दाखला आवश्यक. दुर्धर आजार असणारा व्यक्तीस दुर्धर आजार असण्याचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला प्रत्येकास आवश्यक आहे. दिव्यांगासाठी कमाल दिव्यांगासाठी कमाल उत्पन्न मर्यादा ही 50,000 आहे व इतरांसाठी कमाल उत्पन्न मर्यादा ही 21,000 असणे आवश्यक आहे.
आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला व अर्जदाराचा फोटो आवश्यक आहे. शेवटी अर्ज मंजूर झाल्यानंतर अर्जदारास दरमहा 1500 रुपये लाभ होतो. अर्ज कोठे करा? अर्ज हा तहसील कार्यालय किंवा सेतू येथून अर्ज करता येतो. जर तुम्हाला स्वतः अर्ज करायचा असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतरांपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल व ते या योजनेचा लाभ घेतील. धन्यवाद.